एवढा अटरेला नवरा भेटला मला. अये तुले नवरा भेटला हेच तर मोठी गोष्ट झाली, नाही तर तुझ्या बापाकडे पाहून तुझ्यासोबत कोण लग्न करत होता? ए? मग ते एवढा सोन्यासारखा घर भेटलाय तुला, शुकर मान्य शुकर. शुकर नाही कुकर आपटतो तुझ्या डोक्यावर. नवरा होस तर का झाला, या झाडूनच कुटतो तुझा हो. अये नवऱ्याला झाडून मारशील तर समाज का म्हणल? समाज गेला चुलीत. मी काय पुराण्या जमान्यातली बाई नाही तुझ्या प्रत्येक गोष्टी ऐकून घेईन तर. आजच्या जमान्यातली मॉडर्न बाई हो मी. <laughs> मला आता त्रास आला असा लपून लपून भेटू. आता काय आहे ते एकदाचा आपण सर्व गण्याचा गेम करून टाकू. क- का गण्याचा गेम करून टाकू? अरे पागल वागल झालीस का तू? हो मी तुमच्यासाठी पागल झालो. बाबा तुमच्या ओळखीच्या डॉक्टरला फोन लावून सांगा बरं. का सांगू? एक साइड फेंडचा एक्सरे काढावाचा आहे म्हणा, आणि विचार झाला किती पैसे होते तर. कसमचे बाबा तुम्ही नाही मारला तेवढा माझ्या बायकोनं मारलं मला. जे ती दुखते म्हणू ते तीच मारे, पोलीस तरी एवढे नाही मारत बाबा. घ्या तुमच्यासाठी पाणी आणि दूध आणली. मला डुडू लगीत आवडते. एक वेळ तर मी म्हशीच्या डुडूलाच तोंड लावलो, भसपुरी जिरून गेली पण माझी भूक काही नाही मिटली पा.